थंडीमध्ये गरमागरम टोमॅटो सूप प्यायची मज्जा अगदी वेगळीच असते, हो की नाही? म्हणूनच तुमच्यासाठी अगदी हॉटेल स्टाईलसारखं टोमॅटोचं सूप ही रेसिपी आणलेली आहे. रंग कुठलाही वापरलेला नाही. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे टोमॅटो घेतलेले आहेत, एक ते दीड किलोच्या आसपास असतील. स्वच्छ धुवून घेतले. कुकरमध्ये अगदी थोडं पाणी घातलं, त्यामध्ये खडे मसाले घातले, तमालपत्र, लवंग, दालचिनी, काळी मिरी, दोन हिरव्या मिरच्या घातल्या आणि एक उभा चिरलेला कांदा घातला. आता तिथे मीठ मीठसुद्धा घातलेलं आहे, पण तुम्हाला सांगायचं विसरले, सॉरी. आता काय करायचं, त्याच्यामध्ये कांदा घातला की त्या कुकरला झाकण लावायचं आणि चार ते पाच शिट्ट्या करून आपल्याला टोमॅटो छान शिजून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो आपले शिजलेले आहेत, ते थंड होऊ द्यायचे. तमालपत्र त्यामधलं काढून टाकायचं आणि काय करायचं, टोमॅटोची साल काढून ते मिक्सरच्या भांड्याला त्याची फाईन प्युरी करून घ्यायची आहे. आता ही प्युरी झाल्यानंतर आपल्याला हे चाळणीच्या मदतीने छानपैकी चाळून घ्यायचं आहे आणि हा जो चोथा उरलेला असतो त्याची तुम्ही चटणी करू शकता किंवा एखाद्या भाजीमध्ये तुम्ही ही पेस्ट वापरू शकता. आता पुढे काय करायचं, एका टोपामध्ये काय करायचं, मोठा चमचा भरून अमूल बटर घ्यायचं. बटरने सूपला चव खूप भन्नाट येते. आता काय करायचं, बटर छान वितळलं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं. आता लसूण वगैरे घालत नाही, माझ्या मुलाला असंच आवडतं सूप म्हणून मी केलेलं. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही लसूण घालून फोडणी देऊ शकता. आता हे छान परतल्यानंतर त्यामध्ये हे टोमॅटोचं सूप घालायचं आणि त्याला छानपैकी उकळी येऊ द्यायची. आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हे बघा, पुन्हा एकदा मी सांगते, थोडंसं मीठ घालायचं आणि मग काय करायचं, त्याच्यामध्ये एक चमचाभर साखर घालायची, म्हणजे टोमॅटोला टोमॅटो सूपला छान रंग येतो आणि त्याचा चव जी आहे ती खूप भन्नाट लागते. तुम्ही बघू शकता इथे रंग त्याला किती सुरेख आलेला आहे आणि दाटसरपणासुद्धा छान आलेला आहे. पुन्हा त्यामध्ये मोठा चमचा भरून अमूल बटर घालायचं आणि गरमागरम सूप सर्व करायचं. तुम्ही बघा इथे सूप किती छान झालेलं आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, subscribe करायला विसरायचं नाही आणि बेल आयकन दाबायला विसरायचं नाही. धन्यवाद.